जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा. यात देखील श्री सद्गुरूंनी काय सांगितले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यासच कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास चौथा ब्रह्मनिरूपण नाम श्री राम समर्थ. कृतयुग सतरा लक्ष अठ्ठावीस सहस्र, त्रेतायुग बारा लक्ष शहाण्णव सहस्र, द्वापरयुग आठ लक्ष चौसष्ट सहस्र. आता कलियुग ऐका. कलियुग चार लक्ष बत्तीस सहस्र, चतुर्युगे त्रेचाळीस लक्ष वीस सहस्र, ऐंशी चतुर्युगे सहस्र. तो ब्रह्मयाचा एक दिवस. ऐसे ब्रह्मे सहस्र देखा. तेव्हा विष्णूची एक घटिका, विष्णू सहस्र होता ऐका. पळ एक ईश्वराचे, ईश्वर जाय सहस्र वेळ, तय शक्तीचे अर्ध पळ. ऐशी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतर्य. चतुर्युग सहस्राणी दिनमेकं पितामहम, पितामह सहस्राणी विष्णोर्घटिकमेवच, विष्णोरेक सहस्राणी पलमेक महेश्वरम, महेश्वर सहस्राणी शक्तेरर्ध पल भवेत. ऐशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. परब्रह्मासी कैंची स्थिती, परी ही बोलावयाची रीती. वेदश्रुती नेती नेती म्हणती. परब्रह्म्य चार सहस्र सातशे साठी. इतुकी कलियुगाची राहाटी, पुरल्या कलियुगाची गोष्टी. ऐसी असे चार लक्ष सत्तावीस सहस्र दोनशे चाळीस संवत्सर. पुढे अन्योन्य वर्णसंकर होणार आहे. ऐसे रचले चराचर. येथे एकाहुनी एक थोर. पाहता येथेंचा विचार अंत न लगे. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर. सकळांमध्ये ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघ्यांची नासेल कल्पांतीय. यदृष्ट तन्नष्ट हे अश्रुती बोलतसे. आपुलाली उपासना अभिमान लागला जना, याचा निश्चयो निवडेना. साधू विण साधू निश्चयो करीती एक, आत्मा सर्वत्र व्यापक. येर हे अवघ्यांची माईक चराचर चित्र्य लिहिली सेना, त्यांत कोण थोर कोण साना, हे का तुम्ही विचाराना. आपुले अठाय स्वप्नी उदंड देखिले, लहान थोरही कल्पिले, परंतु जागे झालिया झाले. कैसे पहा पाहता जागृतीचा विचार, कैंचे लहान कैंचे थोर. झाला अवघाची विचार स्वप्नरचनेचा, अवघाची माईक विचार, कैंचे लहान कैंचे थोर. लहान थोराचा हा निर्धार जाणती ज्ञानी.
जो जन्मास प्राणी आला, तो मी थोर म्हणची मेला. परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठ्य. जया झाले आत्मज्ञान, तेची थोर महाजन. वेद शास्त्रे पुराण, साधू संत बोलिले. एव सकळांमध्ये थोर, तो एकची परमेश्वर. तयामध्ये हरिहर, होती जाती. तो निर्गुण निराकार, तेथे नाही उत्पत्ती स्थिती संहार. स्थानमानांचा विचार ऐलीकडे, नामरूप स्थानमान, हा तोण अवघाची अनुमान. तथापि होईल निदान. ब्रह्मप्रळय ब्रह्मप्रळयावेगळय, ब्रह्म नामरूपावेगळय, ब्रह्म कोणा एक्या काळय. जैसे तैसे करीती ब्रह्मनिरूपण, जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण. ब्रह्मविद इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू.